S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.
ॲक्च्युली मी डॉक्टर संजय चंद्रकांत मोरे, मी समता नागरी पतसंस्था कोपरगाव यांनी मला एकतर मी त्यांचा थकबाकीदार नाही, त्यांचा कर्जदार नाही. कारण असं आहे की समता पतसंस्थेकडे त्यांच्या नातेवाईकाची जमीन करोडो रुपयासाठी तारण होती, त्याच्यासाठी माझा काही संबंध नव्हता. पतसंस्थेचे समता पत चेअरमन काका कोयटे एका उद्योजका थ्रू माझ्याकडे आले आणि मला म्हणले आम्ही अडचणीत आहोत, ही जमीन तुम्ही घ्या. त्यांनी एक जमीन खरेदी करून पतसंस्थेने खरेदी करून मला जमीन दिली छत्रपती संभाजीनगरची, आणि ती जमीन खरेदी करून दिल्यानंतर त्याच जमिनीवर त्यांनी चार कोटी रुपये कर्ज मला दिलं, दाखवलं, दिलं नाही. आणि ते चार कोटी रुपये कर्ज परस्पर त्यांनी त्यांच्या पूर्वीच्या थकीत कर्जदार नातेवाईक आहेत त्यांच्या खात्यात वर्ग केलं आणि जी जमीन त्यांनी मला विकली आजही ती जमीन त्यांच्या पूर्वीच्याच नातेवाईकाच्या नावावर आहे आणि ती जमीन वर्ग दोनची जमीन आहे. म्हणजे एकीकडे वर्ग दोनची जमीन माझ्या नावावर होत नाही आहे, दुसरीकडे मला दाखवलेलं चार कोटी कर्ज हे पूर्वीच्या थकबाकीदारात गेलं, मग मला मिळाल काय? म्हणजे मला कर्जही नाही, मला पतसंस्थेने विकली जमीन माझ्या नावावर नाही आणि चार कोटीचा बोजा माझ्या नावावरती टाकला. शिवाय दोन वर्ष मी त्यांच्याशी वाद करतोय की तुम्ही जमीन मला द्या, ती जमीन वर्ग दोनची वर्ग एक निमाकलून करू जिल्हाधिकारी साहेबांच्याकडून आणि मग तुम्ही चार कोटीचं कर्ज मला मागा. दोन वर्षानंतर एकतीस तीन अठराला त्यांनी पुन्हा एक कोटी कर्ज परस्पर पंचवीस तीन अठरा रोजी माझे छोटे बंधुराज वाई सातारा जिल्ह्यात वारले, शांत झाले आणि एकतीस तीन अठराला पुन्हा एक कोटी, ज्याला ऑडिट रिपोर्ट माझ्याकडे आहे, स गव्हर्नमेंटचा लेखापाल अहवाल आहे, त्यात स्पष्ट म्हणले की यांचा वाद चालू असताना एक कोटी रुपये जे वाढवले ते त्यांनी कसं काय वाढवलं, त्यासाठी पतसंस्थेचा त्यासाठी तारण नाही. आज आपण पाच लाख रुपये कोणाला कर्ज द्यायचं म्हटलं तर काहीतरी तारण मागतो, गॅरंटेड घेतो. यांनी परस्पर एक कोटी एकतीस तीन, म्हणजे मी एक तक्रार त्यांच्या करतोय, अनेक ठिकाणी तक्रारी करतोय, ते काही करत नाही आहेत. तिसरी गोष्ट, आज माझ्या शंभर कोटीच्या सातारा जिल्ह्यात अतिशय निरंतर प्रॉपर्टी सातारा जिल्हा शहरामध्ये शंभर कोटीच्या माझ्या प्रॉपर्टीवर त्यांनी जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे मी अपील केलेलं आहे, तलाठी साहेबांना हाताशी धरून या जमिनी आमच्याकडे तारण आहे असा खोटा अर्ज सातारा जिल्ह्यामध्ये देऊन तलाठी साहेबांना हाताशी धरून माझ्या सातारच्या शंभर कोटीच्या प्रॉपर्टीवर अकरा एकर शहरातल्या प्रॉपर्टी त्यांनी बोजा टाकला आणि मला अडचणीत आणलं. म्हणजे माझा शंभर कोटीहून अधिक मोठा घोटाळा समता नागरी पतसंस्था करू इच्छित आहे. आणि आजही मी आपणाला सांगतो, काय परवा त्यांनी जी पत्रकार घेतली त्यामध्ये त्यांनी सांगितलं, छाती काढून सांगितलं की आज आमच्या पाठीमागे अजितदादा पवार आहेत. मी अजितदादा पवार साहेबांना विनंती करतो की आपण असल्या भानगडीत पडू नका, आमचे कागदपत्र तपासा, आम्हाला संधी द्या. आणि या दे राज्याचे मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की आपण या पतसंस्थेची ईडीची चौकशी करा, अन्यथा यामध्ये असणारे ठेवीदार सगळे रडतील, अडचणीत येतील. माझ्यासारखा एक उद्योजक, मी शिवछत्रपती पुरस्कार आहे, खेळावर मी सातत्याने पस्तीस वर्ष काम करतो, एकशे ऐंशी देश फिरलो, मी बॉडी बिल्डिंग या शहरा खेळासाठी पूर्ण देशामध्ये अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धा भरवलेल्या आहेत. आणि परवा काका कोयटेंची पत्रकार परिषद चिरंजीवने घेतली, सगळे आरोप कमरेखालचे करतायत, वैयक्तिक आरोप करतायत, पण माझ्या कर्जाची त्यांनी काय फसवणूक केली याबद्दल ते कुठे वाच्यता करत नाहीत. त्यामुळं मी पुन्हा एकदा कोपरगावच्या जनतेला सांगतो, ह्या समता नागरी पतसंस्था असणाऱ्या जे ठेवीदार आहेत, गोरगरिबांचे ठेवीदार आहेत, ते वाचवा. या या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मी पुन्हा एकदा विनंती करतो. आणि माझी जी झालेली फसवणूक आहे या पतसंस्थेवर प्रशासक नेमावा आणि ईडीची चौकशी लावावी, कलम अठ्ठ्याऐंशी खाली यांची पूर्ण चौकशी पतसंस्थे करावी. माझ्यासारख्या उद्योजकाला शेती नाही आणि एकीकडे कर्ज नाही, मग माझी कसली वसुली, मी कसला कर्जदार थकीत.
बरं, तुम्ही जी जागा तुम्हाला त्यांनी विकली होती त्याचे काही खरेदी व्यवहार झालेला असेल ना आता?
खरेदी खत व्यवहार पतसंस्थेने मला करून दिला. तीस नऊ दोन हजार सोळा रोजी पैठण दुय्यम निबंधकमध्ये मला जमीन विकली. विकल्यानंतर ती जमीनचं खरेदी खत घेऊन आमची व्यक्ती ज्यावेळेला तलाठी साहेबांकडे गेली तर तलाठी साहेबांनी सांगितले वर्ग दोनची जमीन आहे, त्यामुळे तुमचं नाव या ठिकाणी चढणार नाही, तुम्ही ती निमाकलून करून जिल्हाधिकारी आणा, मग आम्ही ह्याच्यावरती तुमचं नाव चढून तदनंतर तुमचं चार कोटीचा बोजा चढू. आजही ती जमीन पूर्वीचे थकबाकीदार जे आहेत पतसंस्थेचे, जे पतसंस्थेचे चेअरमन काका कोयटे यांचे ते नातेवाईक आहेत, त्यांची जमीन वर्ग दोनची यांनी तारणच कशी ठेवली, पहिला माझा प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की त्या पतसंस्थेचे जे गावंदे नावाचे जे वकील आहेत त्यांनी सर्च रिपोर्ट पण क्लिअर टायटल म्हणून दिले. असे जर का वकील जर का क्लिअर टायटल सर्टिफिकेट असतात अशा वकिलांची सनद गेली पाहिजे. असे वकील, असे व्हॅल्युअर, असे खोटी कामं पतसंस्थेत करतात कशी? त्यामुळे माझी पुन्हा एकदा या पतसंस्थेचा मोठा भ्रष्टाचार आहे हे मी या ठिकाणी नमूद करतो. आणि मला कर्जही मिळालं नाही, शेती मिळाली नाही, त्यामुळं मी यांचा थकीत कर्जदार नाही.
सर, याच्यामध्ये त्यांना काही राजकीय पाठबळ आहे का? राजकीय पक्षाचे संबंधित आहे का ते?
हे जे काका कोयटे आहेत हे अत्यंत राजकीय पूर्वीपासून आहे, त्यांनी अनेक राजकीय निवडणुका लढवलेल्या आहेत. परवा दिवशी माझ्या असं कानावर आलं, मी ज्या यु सगळे पत्रकार परिषद पाहिली, त्यांनी समतामध्ये घेतली, त्या ठिकाणी पण राजकीय पदाधिकारी होते आणि स्वतः काका कोयटे, त्यांचे चिरंजीव संदीप कोयटे म्हणले आमच्या पाठीमागे अजितदादा पवार आहेत, आम्हाला काही काळजी करायची भीती नाही आणि संजय मोरेंच्या बाबतीमध्ये आम्ही त्यांचा बेत पाहू. बेत पाहू म्हणजे दादागिरी करतायत, आमच्या जीवाशी खेळतायत, माझ्या जीविताला भीती आहे. मी असा अर्ज एक दोन वर्षापूर्वी गृहमंत्री साहेबांना दिलेला आहे, मुख्यमंत्री साहेबांना दिलेला आहे, सहकार आयुक्तांना दिलेला आहे आणि तो सुद्धा परवा सखोल चौकशी करण्यात यावी असा सहकार आयुक्त या पतसंस्थेची सहकार आयुक्तांनी सखोल चौकशी करावी असा आदेश आठ तारखेला सेंट्रल बिल्डिंगमधून निघालेला आहे.
कोपरगावची कोपरगावची निवडणूक चालू आहे असं कानावर आलं की ते नगराध्यक्षपद.
हो, मी आत्ता आलो, परवा पण मला कळालं आहे की कोपरगावमध्ये निवडणुकीला उभे आहेत ते नगराध्यक्ष, परंतु साहेब आमचा राजकीय माझा बोलण्याचा माझा अधिकार नाही आहे. त्यांनी राजकीय लढावं, त्यांनी राजकीय भविष्यात कुठलं पदं घ्यावीत, पण आमची जी फसवणूक झालेली आहे ही समता पतसंस्थेचे चेअरमन काका कोयटे यांनी केलेली आहे आणि ते जर का त्या अशा राजकीय पक्षाचा आधार घेऊन आमच्यावर दबाव टाकत असतील तर हे गैर आहे. त्यांनी आमच्यासोबत आमच्या जीविताशी खेळणं, पाहू मोरेंच्याकडे बघून घेऊ, त्यांचा बेत करतो असं स्पष्ट पत्रकारांसमोर बोलतायत. त्यांचा बेत काढू आम्ही आता. बेत काढू म्हणजे काय करू? ही दमदाटीची भाषा, राजकीय जो काय सपोर्ट आहे तो राजकीय सपोर्ट मी राजकीय अजितदादांना विनंती करतो, दादा आपण या राज्याचे उपमुख्यमंत्री आहात, असा बेत करू आणि अशी दादागिरीची भाषा, एकीकडे वर्ग दोनची जमीन मला विकायची, त्याच जमीन मला कर्ज द्यायचं, पूर्वीच्या नातेवाईकाची वर्ग दोन जमीन तारण ठेवायची, त्यांना करोडो रुपयाचं कर्ज द्यायचं, मला दाखवलेलं कर्ज त्यांच्या खात्यात वळतं करायचं, तर असा नालायक माणूस आणि असे कमरेखालचे वार, आणि हेच काका कोयटे आमच्यावर कमरेखालचे वार करतायत, माझ्यावर कमरेखालची भाषा माझ्या कुटुंबावर करतायत, तर यांना ताबडतोब प्रतिबंधित करा असं मी या ठिकाणी अजितदादा पवार यांना आवाहन करतो.
निवडणूक कोण लढते? ओमप्रकाश का
त्यांचे चिरंजीव कोण लढतंय दोघांपैकी?
निवडणूक हे काका कोयटे स्वतः नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढतायत, हे स्वतःच्या पतसंस्थेत मोठा भ्रष्टाचार आहे, तर हे कोपरगाव नगरपालिकेमध्ये जाऊन काय करतील, किती मोठा भ्रष्टाचार करतील? आणि वय सेवन्टी फाय झाले, यांनी तरुण उद्योजकांना आशीर्वाद दिले पाहिजेत, तर तरुण उद्योजकांना हे पायाखाली घेत आहेत आणि अशा फसवणूक करतायत.
आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत. आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.